गाडी घेतली तू? गाडी घेतली?
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच असायला हवं. मी भाविका स्वागत करते आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळी सगळेजण गेले ऑफिसला, पूर्ण स्कूलला गेली. मी आणि लेखराज आम्ही आलेलो आहोत वरती टेरेसवर. dragon fruit तोडायचे आहेत. भरपूर सारे dragon fruit आलेले आहेत आणि मी खूप एक्सायटेड पण आहे, कारण मला खूपच आवडतात dragon fruit आणि लेखराजला तर खूपच आवडतात. म्हणजे तोडता तोडता त्याचं खाणं चालू असतं असं. आता आल्याबरोबर पहिले त्याला बघायचे असतात वरून त्याच्या वाहनं, जे सी बी वगैरे असतं, इथं काम चालू असतं कन्स्ट्रक्शनचं त्याचं, म्हणून अगोदर त्याला ते बघायचं असतं. सोसायटीच्या आजूबाजूला रस्तेच आहेत, त्याच्यामुळे खूप सारे वाहनं असतात आणि ते बघायला त्याला खूप आवडतं. वाहनांची खूप आव आवड आहे त्याला. आणि म्हटलं चला आता ते बघून झालं आणि मग आता तोडून घेऊ म्हटलं dragon fruit. तर ड्रॅगन फ्रूटला ना खूप काटे असतात, त्याला व्यवस्थितच हात लावून असं तोडायचं असतं. असं नाही की चला पटकन हात टाकला आणि हे घेतलं. कॅक्टस फॅमिलीतला बिलॉंग करतं हे dragon fruit. खूप मोठ्या साईजमध्ये आलेले होते ह्यावेळेस, सात आठ dragon fruit आलेले होते आणि अक्षरशः जर त्यांना तोडलं नाही ना तर ते फाटतात आपोआपच आणि मुंग्या वगैरे पण जातात त्याच्यामध्ये. तर एक दोन ड्रॅगन फ्रूटला असे तडे पण गेलेले होते. तर म्हणजे ते त्याची साईज व जास्त प्रमाणात काही वस्तू झाल्यानंतर कसं फाटतं तसं ते जास्त प्रमाणात झाडावर म्हणजे पिकल्यानंतर ते फाटतं आणि चव तो त्याची अप्रतिम असते. गोडवा पण खूपच असतो आणि एकदम एकदम सॉफ्ट असतं. म्हणजे कितीतरी खाल्ले ना तरी मन भरत नाही, इतकं छान. लेकराला तर ते खूपच आवडतं. आणि इथं त्याचं ते फाटलेल्यामध्ये बोटं टाकून टाकून चाटायचं काम चालू होतं. माझं लक्ष नाही, पण व्हिडिओमध्ये मी बघितलं. तर असं आहे, त्याला खूपच म्हणजे खाली गेल्याबरोबर त्याचं तर त्याला अख्खंच पाहिजे होतं, इतकं आवडतं त्याला. आणि इतका रंग, हात पण आपले पिंक कलरचे होतात, इतका त्याला नॅचरल पिंक कलर असतो. खूप बाहेरचे मी मागवलं आहे एक दोन वेळेस, पण एकदम बेचव लागतात आणि खूप खूप दिवसाचे असतात ते ना, तर त्यांची टेस्ट पण वेगळी. पण हे आपल्या झाडावरचे फ्रेश फ्रेश यांची टेस्ट खूपच वेगळी असते, म्हणजे जमीन आसमानचा फरक म्हटला तरी चालेल, इतके ते वेगळे लागतात. आणि लावायची तर पद्धत खूप सोपी आहे.
हम्म, मम्मी. आता घेऊन गेला. हम्म. करतो तो.
आल्याबरोबर लेकरासने याचं राहावलंच गेलं नाही, त्याने पटकन तर अर्धी खाप उचलली आणि खायला लागला. पूर्णाने इथं सगळं dragon fruit कापलं, एकच कापलं होतं आणि बाकी नंतर सगळेजण आल्यावर खाऊ म्हटलं. पण कसं आहे, लेकराची एक्साइटमेंट अशी असते की मग कसं त्यांना एवढं हे करायचं, पेशन्स नसतो, म्हणून मग पटकन त्याच्यासाठी एक कापायला घेतलं होतं. तर त्याने खूप एन्जॉय केलं, खूप खाल्लं त्याने, मस्त चव होती. मी पण घेतलेले एक दोन चिरी, खूप टेस्टी आणि खूपच याच्या अगोदर पण निघालेलेच होते आणि मी तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहेत भरपूर वेळेस. लावणं किती सोपं आहे ते असं. तर त्यानंतर मग मला जायचं होतं बाहेर, पण त्याच्या अगोदर चहा घेतला आणि थोडंसं बाल्कनीमध्ये टाईम स्पेंड केला. बाहेर मला काही सामान घ्यायला जायचं होतं, बँकेत जायचं होतं, म्हणून म्हटलं या एरियाचं खासियत एवढं चांगलं आहे की सगळं खालीच आहे, कोणत्याच गोष्टीला बाहेर जायची गरज नाही, मग ते डॉक्टरांचं असो किंवा इतर पण.
इथं
इथं कुंडीमध्ये ना हे आपोआपच टोमॅटोचं छोटंसं रोप उगलेलं, तर मी काही काढलं नाही त्याला, मग ते मोठं झालं आणि त्याला टमाटेही लागायला लागले. आणि कुंडी नाही, ते आपलं लादी पुसायचं जे असतं ना तेच आहे. तर दुपारी मग मी लेखराज आणि मी गेलो मार्केटमध्ये.
बँकेत कुठे चाललो आम्ही? चाललोय बाजारात. कुठे चाललो?
हाँ करण रखी और एक महिला बार बड़ी महिला या तो बटे।
काही सामान मला घ्यायचा होता आणि मार्केटमध्ये बांगड्या पण खूप छान आले होते. रस दुकानाच्या बाहेर असं स्टॉलसारखं लागलेलं होतं, मला खूप आवडलं, मला घ्यायच्याही होत्यात, पण चॉईस केल्यानंतर ते दादांनी सांगितलं की ज्या लेडी आहेत त्यांनाच त्यांची प्राईस माहिती आहे, ते कन्फर्म नव्हते, म्हणून मग मी ते चॉईस केलेलं तिथंच ठेवलं आणि माझं जे पुढचं काम होतं, मला बँकेत पण जायचं होतं, तर तिथं गेली. आणि रस्त्यालाच जाताना मग नर्सरी पण भेटतेच, जवळच आहे तर. आणि नर्सरी म्हटली म्हणजे मला प्लांट्स तर खूपच आवडतात. मागच्या वेळेस जेव्हा मी इथं आली होती तर काही एवढे खास प्लांट्स नव्हते, पण ह्या वेळेस ना मस्त सदाफुलीचे प्लांट्स आलेले होते. आणि हे गुलाबाचं रंग बघा, मध्ये थोडा पिवळा, थोडा क्रीम कलर आणि असं मस्त वाईन कलर टाईप होता. आता व्हिडिओमध्ये थोडा वेगळा दिसतोय, खूप सुंदर होतं. पण मला गुलाब घ्यायचं नव्हतं. आता गुलाबचं काय थोडं लागतात आणि नंतर मग बंद होतात असं होतं. तर मी सदाफुलीचे प्लांट्स घेतले दोन, माझं काम होतं ते केलं आणि आली घरी, थोडासा आराम केला. मग थोडंसं ड्रॅगन फ्रूट खाल्लं. आता ते ड्रॅगन फ्रूट खाऊन मन तर काय भरत नाही पण. आणि संध्याकाळचं जेवणाचा विचार करते काय बनवायचं, तर मग पीठ मिरची आणि खिचडी बनवू असा विचार केलेला. तर खिचडीची रेसिपी मी भरपूर वेळेस अपलोड केलेली आहे. तेलामध्ये कांदे, अद्रक लसूणचे पेस्ट, जिरा मोहरीची अगोदर फोडणी करून ते टाकायचं. मग ज्या भाज्या आपल्याला टाकायच्या आहेत, बटाटा, मटर, फरसबी आहे माझ्याकडे थोडी म्हणून ती टाकली, शेंगदाणे असं सगळं टाकून देते, टमाटे वगैरे सगळं. आणि आपले बेसिक मसाले, गरम मसाला, हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, असं जिरा पावडर राहिलं तर जिरा पावडर. मी साईडला गरम पाणी करायला ठेवते, म्हणजे पटकन होतं खिचडी. इकडे फोडणी होते, तिकडे गरम पाणी होतं आणि मग उकळी लवकर आल्यावर खिचडी पण लवकर शिजते मग त्याच्यामुळे असं.
तर झाली माझी फोडणी. आता याच्या फोडणीमध्ये मी पाणी टाकून मग डाळ तांदूळ टाकते. काही जणं तेलामध्ये डाळ तांदूळ म्हणजे मसाले टाकतात आणि डाळ तांदूळ परतवून मग गरम पाणी टाकतात, असं पण करतात. पण मी अशी करते आणि भरपूर जणं आमच्याकडे असंच करतात, सगळेच करतात आमच्याकडे असं. लेकराजला दूध प्यायचं होतं, त्याची लांबण चालू आहे, दूध दे दूध दे दूध दे. आता हातातलं काम सोडा आणि त्याला पटकन दूध गरम करून मग थोडं जास्तीचंच गरम झालं होतं ते, म्हणून थोडं राहू दिलं साईडला, तर ते दिलं मग. आणि पाणीला उकळी तर आलेली होती, अजून थोडं एक्स्ट्रा पाणी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मग थोडा वेळ लागलेला. डाळ तांदूळ धुवून खिचडी आता मग मी माझी कंप्लीट करते, नंतर मग गरमागरम मिरची तव्यावर बनवेल. तर मग असा होता आजचा माझा दिवस. तर कसा वाटला हा व्लॉग? आवडला तर लाईक करा, अशाच डेली व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळचं बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे जे पण मी vlog daily video short upload करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. चला मग मी पुन्हा भेटते, तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा, बाय.